जगद्गुरु तुकोबारायांच्या काळामध्ये हेंदरी सेंदरी दैवत आहे, दगड गोट्यांना देव मानलं जायचं, बळी दिले जायचे. अशा अनेक प्रथा, या प्रथांनी देवालयांची धर्माची जागा व्यापलेली होती. खचाखच भरलेले ही प्रेत आणि त्या प्रेतांना ओरबडून खाणारे, ज्यांनी धर्माचं रक्षण करायचे तेच या प्रेतांचं भक्षण करत होते. आणि अशा स्थितीमध्ये आता या धर्माला ऊर्जितावस्था देण्यासाठी तो जगद्गुरूंचा राम कसा असावा? नामाचे चिंतन प्रकट पसारा, नवविधा भक्तीमधील जे नामस्मरण आहे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरचे. आपलं पाप नष्ट व्हावं, आपल्यावरील संकट टळली जावे, अशा त्या समाजाला तितकी प्रकट असणारी, तितकी जिवंत असणारी भक्ती, तो भक्तिमार्ग दाखवण्याचं सर्वोच्च आव्हान जगद्गुरु तुकोबारायांसमोर होतं. तेव्हा.